आधी दानवेंनी शिंदे गटाच्या आमदाराला कोंडीत पकडलं, आता संदीप देशपांडेंनी लाचखोर पीडब्ल्यूडी अधिकाऱ्याचा व्हिडिओ आणला समोर. मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडून आज कॅश बॉम्बचा धमाका सुरू आहे. एकीकडे शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी शिंदेचे आमदार महेंद्र दळवींचा कॅशसह व्हिडिओ समोर आणलाय, तर मनसे नेते संदीप देशपांडे यांनी पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांचा लाच घेतानाचा व्हिडिओ समोर आणलाय. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे. हिवाळी अधिवेशनात ठाकरे बंधूंच्या नेत्यांच्या कॅश बॉम्बवर जोरदार चर्चा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हिवाळी अधिवेशन तापणार असल्याची चिन्ह दिसून येत आहेत. संदीप देशपांडे यांनी पत्रकार परिषद घेत म्हटलं आहे की पीडब्ल्यूडीच्या हाफकिन शाखेत शाखा अभियंता शासनाकडून येणाऱ्या निधीतील टक्केवारी घेतानाचा व्हिडिओ समोर आलेला आहे. दोन लाख ऐंशी हजार रुपये केवळ शासनाचा निधी आणण्याकरिता घेतलं जात आहेत. निधी मिळण्यापूर्वीच कंत्राटदारांकडून पैसे घेतले जातात. आधी कंत्राटदारांकडून काही ठराविक टक्केवारी घेतली जायची, मात्र आता निधी आणण्याचे, वर्क ऑर्डर काढण्याचे आणि अंतिम बिलाची वेगवेगळी टक्केवारी घेतली जाते. आणि एवढंच नाही तर भ्रष्टाचाराच्या टक्केवारीत कंत्राटदारांची बोली लागते आहे, असा आरोप त्यांनी केला आहे.
अ, साहेब मग अ, ह्याच्यामध्ये अ, मग साहेबांचा हिशोब वेगळा ना मग एक्झिक्युटिव्ह साहेबांचा, बरोबर ना?
वेगळं वेगळं. हे फक्त एन ओ सी आहे फक्त ते एन ओ सी.
एक तर एन ओ सी साहेबांचे, मग वेगळे एक्झिक्युटिव्ह साहेबांचे.
हे दोन आहे, हे पन्नास आणि हे तीस. तुम्ही जेव्हा आले ठीक आहे.
हॅलो. हां, हॅलो. हा, नाही, झालं झालं, बोलणं झालं झालं.
हां सर.
हा हा हा, झालं.
दोन ऐंशी, दोन ऐंशी, दोन ऐंशी.
किती? दोन ऐंशी ना?
दोन ऐंशी आहे टोटल ते.
पहिलं
तीस.
पन्नास
चार नंबर.
नाही, हे चार ऐंशी ना?
ते पूर्ण केले तुम्ही बोलल्याप्रमाणे.
ते सात चौक अठ्ठावीस. एन ओ सी करून टाक.
पैसे पूर्ण
एक्झिक्युटिव्हच्या नंतर.
ते नंतर.
ते ऐका ना, ते नाही ना, ते पूर्ण निघतील ना. प्रयत्न करा, प्रयत्न करा, प्रयत्न करा,
आता कसं आहे, आम्ही चारही दिलेली तर तिथं लिस्ट फायनल आहे डिव्हिजनला मग सांगतो. हो.
हा, मग नंतर मग साहेब एक्झिक्युटिव्ह किती त्याच्यानंतर?
ते सांगतो तुम्हाला.
प्रयत्न करा पण सर.
हो.
पाणी पिऊ.
आज सुरुवातीला आम्ही शाखा अभियंताचा फक्त हा व्हिडिओ आपल्यासमोर आणला आहे आणि त्याच्यामध्ये त्याला विचारतं ते एक्झिक्युटिव्ह साहेबांचे किती टक्के द्यायचे, तो म्हणतो ते तुम्हाला मी नंतर सांगेन. पीडब्ल्यूडीमध्ये आजच भ्रष्टाचार होतोय का? तर नाही, याच्या आधीही होत आहे. पण ज्या भ्रष्टाचाराची पातळी ही भयावह पद्धतीने, राक्षसी पद्धतीने वाढत चालली आहे असं मला संबंधित कंत्राटदारांनी सांगितलं. म्हणजे त्यांनी मला जे सांगितलं ते मी तुम्हाला सांगतोय. त्यांनी मला असं सांगितलं की पहिले कामाचे एक फिक्स अमाऊंट असायची. समजा काय एक कोटीचं काम असेल तर त्याचे काय पाच टक्के, दहा टक्के, बारा टक्के जे काय ते फिक्स असायचे सगळे. आता शासनाचा निधी आणण्याचे पैसे वेगळे, वर्क ऑर्डरचे पैसे वेगळे आणि वर्क ऑर्डर ऑर्डर एक्झिक्युटिव्ह झाल्यावर जे पेमेंट निघतं पीडब्ल्यूडीचे त्याचे पैसे वेगळे. इतका उघड पद्धतीने हा भ्रष्टाचार चाललेला आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी मला जे सांगितलं ती माहिती अजून धक्कादायक आहे. त्यांनी सांगितलं समजा एक कोटीचा फंड आला तर त्याच्यामध्ये काय सगळ्यांची पैसे पूर्ण होत नाहीत, ठराविक लोकांची रक्कम, मग त्यामध्ये कंत्राटदारांची बोली लागली जाते. म्हणजे एक कंत्राटदार म्हणतो की माझं पेमेंट काढा, मी तुम्हाला एक्स अमाऊंट देईन. दुसरा कंत्राटदार म्हणतो माझं पेमेंट काढा, मी तुम्हाला एक्स प्लस वन अमाऊंट देईन. तिसरा कंत्राटदार म्हणतो माझं पेमेंट काढा, मी तुम्हाला एक्स प्लस टू अमाऊंट देईन. म्हणजे जो बोली जास्ती लावतो त्या कंत्राटदाराचे पेमेंट त्याच्यामध्ये होतं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.